नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. जेवणात आपण तोंडी लावण्यासाठी चटणी, लोणचं, कोशिंबिरी वगैरे खातो. त्याच प्रकारे खानदेशामध्ये ह्या तेला पाण्याच्या मिरच्या केल्या जातात. यासुद्धा खूप सुंदर लागतात. त्या आज कशा बनवायच्या त्या बघूया आपण. तेला पाण्याच्या मिरच्या करण्यासाठी मी ह्या अशा लांब आणि पोपटी मिरची वापरली. जास्त तिखटही नसते. अशा प्रकारे मी ह्या मिरच्या चिरून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या उभ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यातल्या बिया पण काढून घेतलेल्या आहेत. बिया तिखट असता म्हणून काढून घेतलेल्या आहे. तुम्हाला ठेवायच्या असल्या तर राहू देऊ शकता. फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. त्यात एक पळीभर तेल टाकते. यात आपल्याला मोहरी वगैरे काहीच टाकायची नाही आहे. तेल गरम झाल्यावरती लगेचच हळद टाकायची. हिंगाचं प्रमाण भरपूर ठेवायचं आणि त्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या मिरच्या टाकू. मस्त तेलावर छान फ्राय करून घ्यायच्या. त्यात चवीनुसार मीठ टाकते आणि एक वाटीभर पाणी टाकते मी यामध्ये. मीडियम गॅसवरती मस्त शिजू देऊ आता आपण. तर त्यात आपण कोथिंबीर घालू. हळद, हिंग, कोथिंबीर खूप छान चविष्ट अशा मिरच्या तयार होतात. यात आपण वाटीभर पाणी घातलेलं होतं, तर ते आता सगळं पाणी याच्यात आटलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. इथे खानदेशी पद्धतीच्या तेला पाण्याच्या मिरच्या आता तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही आता पटकन सबस्क्राईब करा आणि या मिरच्या करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.